नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आदतचं मैदान या ठिकाणी पेडगावमध्ये पार पडलं आणि या मैदानामध्ये एक नंबरचा प्रथम क्रमांकाचा मानकरी जो झालेला आहे तो म्हणजेच की आपला बाईजा, शिरसटवाडीकरांचा बाईजा. जबरदस्त वासरू मित्रांनो पडलंय. आत्ताच हे जवळजवळ तिसरंच मैदान असेल या वासराचं आणि तिथं गुलाल घेतलाय. खूप मोठी बैल इकडच्या साईडला आलेली आणि त्याच्यामध्ये आहे ना एक नंबर केलाय. दादा, आज तुम्ही 2,55,055 रुपयाची मानकरी झालाय, काय वाटतंय तुम्हाला नेमकं, कशा प्रकारचा तुम्हाला आनंद आहे?
आनंदाचा एक नंबर केल्याबद्दल, कारण घरून येताना आमचं वासरू पळतं हे आम्हाला खात्रीच होती. ह्याला पायरा पण टॉपचाच केलेला. आमचे मित्र विजय मदने यांच्याकडे नियोजन असतं सगळं वासराचं, त्यांनी नियोजन केलेलं. गाडी चांगली पळणार ही खात्रीच होती. गाडी गुलालात राहील याबद्दलही काही शंका नव्हती. इथं आलो, एक नंबर केला, आनंद झाला.
दादा, आता आजचा पायरा कोणाबरोबर होता त्याचा?
आज गजा 4x4.
Gaja 4x4. आता गजा तर कायम मैदानात गुलालातच आहे.
गुलालात.
आणि आज तुमच्या वासराबर पळलाय तो आणि गजाबरोबर पळणं सोपी गोष्ट नाही.
नाही.
त्याच्याबरोबर तुडीस तोड पळून एक नंबर केलाय. पळाविषयी काय सांगाल वासराच्या?
वासराचं सुट्टीपासून कडेपर्यंत तेवढं स्पीड लावतो. सुटल्यापासून पुढच्या काच्यापर्यंत कुठेच कमी असं नाही की खाली कमी पळतोय, पुढे जास्त पळतोय. जसा सुटतो तसं, जसा काच्या जवळ येईल तसा स्पीड वाढवतच जातो खोंड.
म्हणजे टॉप टू बॉटम बैलाला फुल स्पीड आहे.
स्पीडच आहे, पण जसं पुढं काच्या दिसेल, माणसं दिसतील, तसं जास्त स्पीड लावत जातो.
आणि कुठल्या खांदी जास्त स्पीड आहे त्याला?
त्याला खांदाच नाही, कुठेही घाला, डावा घाला. फक्त आज बैल उजवीचा मिळाला, त्याच्यामुळे वासरू आम्ही आज तिन्ही फेर डावीनं पळवलं.
म्हणजे त्याला कुठनं पण घाला, काही प्रॉब्लेम नाही.
हा, त्याला डावीचा बैल घाला तो उजवीनं तेवढाच पळणार. त्याला उजवीचा बैल असला तो डावीनं तेवढाच पळणार.
बैजाला नेमका तुम्ही कुठनं घेतलेला दादा?
हा आमचे हा बैजा भुजबळ अण्णांचा बैजा आमचा. भुजबळ अण्णांचे थोरले चिरंजीव भाऊसाहेब भुजबळ त्यांच्या मेहुण्याचा हा खोंड.
होय.
हा, म्हणजे मेहुण्यांकडूनच, घरच्याच गायचा, मेहुण्यांकडून विकत घेतलेला खोंड आहे.
नात्यातला जवळचा. म्हणजे घरातलाच बैल झाला तुमचा आहे ना?
घरातलाच खोंड. हा.
दादा, आपला हा बैजा, आता तुमच्याच दावणीला अजून एक बैल होता, तो म्हणजेच की सुंदर.
सुंदर.
सुंदर पण टॉप मध्येच पळतोय.
टॉप मध्ये पळतो.
तर सुंदरच्या मागोमाग लगेच हा तुमचा बैजा आलाय, त्याच्याविषयी काय सांगाल? तुमच्या दावणीला हा गुणच टॉपचा आहे का काय?
कसं असतंय, ह्या खेळात नीतिमत्ता साफ पाहिजे. दुसऱ्याच्या बैलाबद्दल तुमची नीतिमत्ता साफ असली, तुमच्या दावणीचा बैल पळतोच. तुम्ही गाडा आणा, तो तुमच्या दावणीला पळणारच का? तुमची दुसऱ्यांच्या बैलाबद्दल नीतिमत्ता साफ आहे ना.
बरोबर.
हा, आणि त्याच्या मागं कष्ट आहे. हे आमचे मित्र असतील, दीपक भुजबळ, आमचे सगळे जोडीदार, बाकीचे कष्ट पण तसंच आहे. त्याला सांभाळणी तसं आहे, त्याचा आहार तसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि खाली ज्यावेळेस गाडी आपण सोडायला जातो, म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, "Well begun is half done." म्हणजे कुठल्याही कामाची सुरुवात जर चांगली असेल तर ते काम अर्ध झाल्याच जमा असतं.
चांगली झाली. अर्ध झालेलं असतं.
मग आमचे सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, गाडी खालूनच निघून गेली, गाडी सापडत नाही परत कोणाला.
बरोबर. दादांनी खूप महत्वाचं सांगितलं मित्रांनो, जर तुमची सुरुवातच सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे झाली तर अर्ध काम हे पूर्ण झालेलंच असतं. त्यामुळं बाकीचा अर्ध राहिलेला हा पूर्ण करून करतो.
पूर्ण करून.
दादा, आतापर्यंत आपल्याकडं आलाय तो तिथपर्यंत तुमची किती मैदान आहेत आता तरी?
हा, हे तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान.
पहिल्या मैदान बरडमध्ये काढला होता, गट काढला होता, सीमेला गाडी कडनं लागली, एकच खांद्याचा बैल उजवीत होता, वासरू कडनं पहिलंच मैदान होतं. उग एकदम फक्त तोंड दाखवली गाडी कडनं असल्यामुळे आतल्या गाडीनं फक्त तोंड दाखवून निकाल घेतला.
एकदम घासाघाशी.
ते पहिलं मैदान. दुसरं मैदान बरडचंच केलं, त्या मैदानात घरचीच गाडी सोन्या आणि बैजा यांनी एक नंबर केला. आणि त्याच्यानंतर हे तिसरं मैदान, ह्या मैदानात पण एकच नंबर.
म्हणजे सलग दोन वेळा त्याने एक नंबर केलाय.
सलग दोन वेळा एक नंबर केलाय त्यानं. तीन मैदानात दोन वेळा एक नंबर सलग.
दादा, पायऱ्याचं नियोजन म्हणजे आता गजाला घातला, नेमकं कसं काय नियोजन झालेलं आहे नेमकं तुमचं?
हे नियोजन म्हणजे भुजबळ अण्णाच्या दावणीची जी सगळी बैल आहेत त्याचं नियोजन सगळं विजय मधनेच करतात, त्यांना कोणी विचारत नाही.
मधनेकडे.
त्यांनी सांगितलं उद्या बैल घेऊन या, घेऊन जायचा, कुठला बैल आहे काय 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 विचारायचं नाही का, तर नियोजन टॉपचंच असतं.
ड्रायव्हर कोण होते आपल्या गाडीवरती आज?
आज ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर होते. तिन्ही फेरे त्यांनीच गाडी पळवली.
प्रशांत ड्रायव्हर.
गटाला 3 नंबर तासावरून गाडी पळली, सेमीला उजवीने कडा आली, एक नंबर म्हणजे ह्या 5 नंबर तासावरून गाडी पळली आणि फायनलला 7 नंबर तासावरून गाडी पळाली.
म्हणजे प्रशांत ड्रायव्हर हीच गाडी
हा, तिन्ही फेर त्यांनीच गाडी.
आता गजा आणि हिजी आपल्याला पुन्हा कुठल्या मैदानात जोडी बघू?
आता विजय मधने ज्यावेळेस म्हणतील त्यावेळेस नियोजन होणार.
प्रशांत दादा, जबरदस्त आज तुम्ही गाडी पळवली, वासराला एक नंबर करून दिलाय, काय सांगाल तुम्ही वासराच्या विषयी, काय सांगाल?
नमस्ते. वासरू काय म्हणजे वासरू मला वाटतं दुसरं का तिसरंच मैदान आहे.
हा.
आणि त्या दिवशी एक नंबर केला खाली, ती घरचीच गाडी होती. आज दुसरं मैदान एक नंबर केला. त्या दिवशी शुभमनं एक नंबर केला, आज मी केला.
वासराविषयी काय सांगाल?
वासरू चांगलं पळतंय, काही टेन्शन नाही, असं ढकल ढकली नाही, काय नाही, एक नंबर शान पळतंय.
शिस्तीचं.
हा, शिस्तीत पळतंय, काहीच विषय नाही. हा नाही बी माझ्या वाटतं स्पीड पाहिजे असाय 2-3 फेर महत्वाचं सीमेला चमकला आला खोंड.
स्पीड वगैरे कसं काय त्याचं दादा? आज आज
हा, जरा पुढे आले तर गाडी पुढे गेली ना, ती नाळव्यातनं पुढे गेल्यावर जरा चमकला पाय काढत होता, पण जरा स्प्रे मारला की झाला क्लिअर.
हा.
पण वळल्यावर काय नाही, म्हणजे वळल्यावर पळतोय आज.
वाढल्या अजूनच अजूनच पळतो.
हा हा.
विजू दादा, आजचं नियोजन कसं काय झालेलं तुमचं?
नियोजन झालं ते आमचं 4-5 दिवस नियोजन झालेलं होतं.
हा.
हे काय बैल हे म्हणजे पायरा तर आपणच पैरा करतो. न पैरा झाल्यावर नानांना फोन केला आपला.
हा.
नाना म्हणले पळवू काय ना, मला म्हणले काय होईल, म्हणजे 1-2 नंबर गाडी करेल.
तर एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला तुमच्या बैलावरती होता?
अहो, आपल्या विश्वास बी असतो बैलांवर, कुठला बैल कुठं घाला तेवढं तर कळलं पाहिजे ना आपल्याला.
हा, बरोबर. हे वासरू वासरू नेमकं तुम्ही कधी आणलेलं इकडच्या साईडला, म्हणजे कधी घेतलंय?
मग ती नाही आज ही 3-4 महिने झालं वासरू घेतलेला.
3-4 महिने झालं तुमच्या दावणीला. काय वय वय काय आपल्या वासराचं?
वय 1.5 14 महिन्यात आहे.
14 महिन्याचं. आता दादांनी सांगितलं आम्हाला की आमच्या बैलाचं नियोजन हे कायमच विजू दादा करतात. दादा, तुम्हाला नियोजनाचं बादशाह म्हटलं जातं, जसं बालमाचं पण तुम्ही बऱ्यापैकी तुम्हीच करता तिकडच्या साईडला नियोजन.
तो काय बैल आमचाच आहे, तो काय बैलाचा विषयच नाही, त्या बैला एवढं बोलायला एवढं कमीच आहे. त्यामुळे ही काय विषय नाही, म्हणजे आता काय बोलायला एवढं कमीच आहे.
गजालाच का तुम्ही आज ह्याच्या बरोबर घातलं, काय कारण होतं नेमकं त्या मागचं?
कारण
गजा म्हणजे बैल एक नंबर शहाणा बैल की बैल असं दाबादाबी नाही, काय नाही. बैल सुटलंय की त्याच्या अंगावर घेऊन गाडी कोंडाणलाय ना, म्हणजे एकच नंबर की कुठं बोट लावायला जागा नाही असा बैल आहे, टेन्शन नाही. आणि गट सेमी फायनल तिन्ही फेरा बैल जेवढा कोण पळेल तेवढा घेऊनच पाळणार. शेजारचा जितका पळेल तेवढा तो पाळणार. असं नाही की ढकाललंय किंवा गेलंय, तसले काहीच करून नाही. एक नंबर बैल पोच.
आता तीन मैदान
जवळजवळ दोन तीन अड्डा आणला, लय शहाणा बैल पोच.
तीन मैदानं झाली आणि सलग ह्यानं दोन मैदानात एक नंबर केलाय.
हो.
काय भविष्य काय बघताय त्याचं तुम्ही?
भविष्य चांगलंच, आता तर चांगलंच आहे, पुढे बी चांगलंच होणार.
भविष्य करणार, नाव बी करणार, भविष्य बी ह्याचं मोठं.
मोठं.
आता जसं की आपण म्हणतो की आदत मैदानात भविष्यातले हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अशी बैल आपण बघतो. म्हणजे इथनं कुठेतरी लहान बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं आपण म्हणतो दादा.
होईल, होईल, घडेल.
होईल, घडणार आणि घडवणार बी आपण आहेत ना.
बरोबर.
आपण कसे काय?
बरोबर आहे. नियोजनाचा बादशाह आपल्या बरोबर विजू दादा होते आणि सलगरी किंग म्हणून ज्यांना ओळखलं जातोय ते परसू ड्रायव्हर.
आमच्यात फार आमचा घरचा ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर बोली असते पायरा करताना, ड्रायव्हर आमचा.
हा.
बाकीचं कुठला बैल कोणी असलं पण ड्रायव्हर हे आमचा.
आमचं.
त्याचा विषय नाही.
फायनलला काय मनात चालेल तुमच्या परसू ड्रायव्हर?
नाही काय, फायनलला काय 7 नंबर आलं. मला वाटतं ह्या पट्टीला मी बलमा आणि सरदार त्या पण गाडी 7 नंबर तासानंच एक नंबर केला होता.
हा. हा, घरचीच गाडी म्हणायची ती पण तुमची.
हो, एक नंबर त्या गाडी केलता. पूजा पेडगावचं मैदान होतं, हिंदकेसरी मोठं मैदान असतं ना, त्या अड्ड्याला 7 नंबर तासावर होतो आम्ही फायनल, एक नंबर केलता.
ड्रायव्हर परसू.
परसू ड्रायव्हर.
कुठली एक नंबर सोडला नाही फायनल.
मनात काय तुमच्या चालेल, एक नंबर गाडी करेल का फायनलला, काय चालू होतं मनात नेमकं तुमच्या?
फायनल शेवट सगळ्यालाच अपेक्षा असते हो की आपण एक केलाच पाहिजे आणि आपण गाडी राहिली तेवढ्यात समाधानी की गुलालात राहिलं एवढं महत्वाचं आपलं असतं.
हा.
समाधान.
गुलाल महत्वाचा.
महत्वाचा गुलाल. नंबर काय सगळ्यालाच वाटतं की मी एक करावा असं आहे.
बरोबर.
ती नशिबाची गोष्ट असते, त्यात काय विषय नसतो, पण राहणं महत्वाचं असतं. गुलाला राहिलो त्यात आपण समाधानी.
तर बघू शकता मित्रांनो, जवळजवळ 14-15 महिन्याचंच वासरू आहे आणि एवढा धुमशान त्यानं घातलाय. हां, ही बघा, ही ट्रॉफी एवढी मोठी भेटली आणि 2,55,055 रुपयाचे हे मानकरी झालेत. दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि वासराचं पण भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमचं मार्गदर्शन आहे मानल्यावर तर लवकर ते जबरदस्त पळ करणार. धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.